हडको बस स्टॉप पासून सुरू झालेल्या आजच्या या भव्य दिव्य अशा रॅलीला यशस्वी करणाऱ्या, रॅलीत सहभागी होणाऱ्या, रॅलीमध्ये कष्ट करणाऱ्या, रॅलीमध्ये धावाधाव करणाऱ्या, रॅलीमध्ये घाम गाळणाऱ्या सर्व आंबेडकरवादी बंधू भगिनींना माझा मानाचा जय भीम, मानाचा सलाम. आपण सगळ्यांनी आज दाखवून दिलं, 9ची रॅली होती, 8ला जाहीर केली, 7ला आपण आला. यावरूनच या निवडणुकीचं आपण तिथं गंभीरतेनं घेतलेलं आहे याची प्रचिती आज आपण आपल्या विरोधकांच्या छातीमध्ये धडकी भरून बळ देत आहे. एकीकडून रहीमपूर आपले राज्याचे नेते, आपले राज्याचे नेते, ओबीसी नेते गोविंद दळवी सरांनी सांगितलंय, विरोधकही बोलायले दक्षिणची सीट लागली, वंचितची सीट लागली म्हणाले, दक्षिण तर लागली म्हणाले. अरे लागणारच होती, कारण इथं स्वाभिमानी नेतृत्व, स्वाभिमानी राजकारणाचा प्रश्न आहे. आपली जागा निघणार आहे यात काही तीळ मात्र शंका नाही. आज आंबेडकरवादी समूहासोबत माझा समाज माझ्या पाठीशी उभा आहे, ओबीसी बाळासाहेबांच्या पाठीशी उभा आहे. आज आपण बघतो गरीब मराठा सुद्धा विचार करतोय, मला यांच्या भानगडीत आरक्षण मागायची पाळी आली, आत्महत्येची पाळी आली, या सगळ्या घराण्याला उचलून फेकायचं, यांचं राग म्हणून ते वंचितला मतदान देणार आहेत, प्रस्थापितांना नाकारणार आहे. आपली जागा निवडून येणारच आहे. आल्याबरोबर पहिला काम काही करायचं तर बंद पडलेल्या या उद्यानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क म्हणून सुरू करणे आणि बाबासाहेबांचं भव्य स्मारक उभं करण्याचं काम करूया. त्यासोबतच विठ्ठल गायकवाड यांनी तिथे अभ्यासिका सुरू करण्यासाठी, स्टडी सेंटर सुरू करण्यासाठी आपल्या कष्टाच्या कमाईचं 50 लाख रुपयाचा निधी जाहीर केलेला आहे. किती आपल्या कष्टाच्या कमाईचं आणि त्या कमाईतून 50 लाख रुपये विठ्ठल भाऊ देणार आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, आपल्या आमदारकीचा निधी असेल की शासनाचा निधी असेल, किमान अजून 1.5 कोटीची भर त्याच्यात टाकून 2 कोटी रुपये लावून आपण या उद्यानाचा विकास करू.
सर, तुम आगे बढ़ो। सर, तुम आगे बढ़ो।
कमतरता पैशाची, निधीची राहत नाही. आमदाराला, खासदाराला भक्कम निधी राहतो, पण याची नियत नाही तुमच्या आमच्यासाठी खर्च करायची. आज त्यांना निवडून देण्यासाठी जेवढं मतदान लागतो 80% मतदान एकट्या बौद्धांचा, मुसलमानांचा, मायक्रो ओबीसीचा असतो. 80% मतदान देणारे आम्ही, पण आमच्या वसाहतीमध्ये काम होत नाही, आमच्या वस्त्यांमध्ये निधी दिला जात नाही, आमच्या वस्त्यांमध्ये आमदार खासदार ढुंकून बघत नाही. आता हे 80% मतदार तुम्हाला तुमची जागा दाखवून आमचा प्रतिनिधी आम्हीच विधानसभेमध्ये पाठवणार आहोत, हे आपल्याला करून सांगायचं आहे. या 4 ते 5 दिवसामध्ये प्रचंड घातपात करण्याचे काम होतात. शेवटची रात्र खूप महत्वाची असते. आपल्या शेजारी पाजारी लक्ष ठेवा. हे बदमाश, हरामखोर, खोकेवाले, 50 खोके एकदम ओकेवाले येतील, पैसे वाटतील. आनंद बोंढारकर नावाचा बोंढारच्या प्रकरणातला मुख्य आरोपी करा, ही मागणी आपण लावून धरली होती. अक्षय भालेरावचा मारेकरी म्हणून मुख्य आरोपी करा, ही मागणी लावून धरलेला आरोपी उमेदवार 1000 रुपयानं वाटणार, 2000 वाटणार. अरे तुझ्या 10,000 वाटलं तरी लाथ मारणारे स्वाभिमानी लोक आहोत आम्ही. दुसरा एक उमेदवार आहे, तो म्हणतो मी अपक्ष आहे. तो अपक्ष नाहीये, दिलीप कंदकुर्ते अपक्ष नाही, तो RSS चा अधिकृत उमेदवार आहे, चड्डी गँगवाला आहे. या चड्डी गँगवालाचे पैसे वाटले जाणार. या सगळ्यांना लाथाडायचं आहे आणि काँग्रेस पंजा आणि कमळ एकाच गुलदस्त्यात उगवणार का? या हंबर्डे नावाचा गुलदस्ताही फोडायचा आहे. यंदा येणार तर फक्त गॅस सिलेंडर. 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर. धन्यवाद. जय भीम, जय भीम, अल्लाह.
या ठिकाणी नाही, पण मी आभार प्रदर्शन म्हणून मी प्रथम सर्व इथं उपस्थित असलेल्या आमच्या सर्व आया बहिणी सर्वांचे हात जोडून आभार व्यक्त करतो. तुम्ही दिलेल्या आव्हानाला सविच्छेनं सर्वांना. आपण अनेक रॅल्या बघत आहोत, पैसे वाटून रॅल्या, पैसे वाटून सभा होतात. एकही रुपया खर्च न करता, एकही रुपया खर्च न करता सकाळी 7 वाजतापासून घराच्या बाहेर पडलेल्या या सर्व माझ्या आया बहिणीला, सर्व माझ्या बांधवाचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त.
सबंध मुस्लिम एरिया असेल, सबंध मतदारसंघामध्ये फिरत आहे, त्या काकांसुद्धा अभिनंदन. या ठिकाणी कृपया सर्व कार्यकर्त्यांनी मतदार भोजनाची आपण भोजनाची व्यवस्था करावी.
करा. एवढीच माझी विनंती आहे. पैसे लई जमलेले आहे लोकांपाशी, त्यांचे पैसे खा आणि Farooq Ahmed साहेबाला मतदान करा.
कोण सरकार हे?
हॅलो, सर्वजण गेला असेल ना, मी माणूस कोण आहे या कलीवर तुम्हाला पत्ता लागलेला आहे. समजा भात करा, समजा भात चौकावर बोललो पायी पायी फिरत आहे. एवढीच विनंती आहे, पैसे समजा खा, पैसे हरामाचे समजा खा, मतदान आपल्या फारुख साहेबाला द्या. एवढीच माझी मागणी आहे. मला काही पैसा नको, मला काही.
या काकाचे फोटो मला दुबईवाल्या माझ्या मित्रानं व्हॉट्सअपला पाठवले. कोणत्या तरी चौकामध्ये काका हे बोर्ड धरून उभे होते आणि त्या मित्रांना फोटो काढून, त्या मित्राच्या कोणी घरच्या लोकांनी फोटो काढून व्हॉट्सअपला फिरवली. दुबईच्या मित्राला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आली, त्यानं तिथून मला पाठवून विचारलं, हे कोण आहे? मी म्हणलं, मला माहीत नाही. तर तो म्हणला की तुला माहीत नाही? अरे तिथं लिहिलेलं आहे कॅप्शनमध्ये की इतकं वयोवृद्ध असलेले सिनियर सिटीजन एक पाटी घेऊन जगभर नांदेडभर फिरत आहे. मी म्हणलं, मी आता नक्की माहिती घेईन. आणि बघा योगायोग, आज सकाळ झाली आणि काकाची भेट झाली. म्हणून आता परिचय होईल. पण असं मनातून प्रेम करणारे, मनातून तळमळ असलेले, तुम्ही सांगा, एक हिंदू माणसाला काय गरज आहे? हिंदू माणसाला काय गरज आहे? सगळे धर्म जातीच्या चष्म्यानं बघतात. वंचित पक्ष आंबेडकरवाद्यांचा, उमेदवार मुसलमानाचा, व एक हिंदू म्हातारा माणूस, वयोवृद्ध माणूस, आजच्या वयावर एवढी अटॅचमेंट, ही आपली खरी संपत्ती आहे, ही आपली जागीर आहे, ही आपलं भांडवल आहे. आणि या भांडवलाच्या बळावर यंदाची निवडणुका आपण लढवत आहोत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा सर्व समाज घटकातला या पद्धतीचा वर्ग एकजूट झालेला आहे. आज मला तुमचा खूप अभिमान आहे. आज तुम्हाला बघून आमची सगळ्यांची छाती फुगली. तुम्ही या वयामध्ये आम्हाला इतकं तारुण्य तुम्ही दाखवत आहात, एवढी मेहनत करत आहात, खूप अभिमान वाटतोय. तुम्ही आमची जबाबदारी आहात. येणाऱ्या काळामध्ये आपण अशा सर्व लोकांना जे मनातून प्रेम करतात, येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्यांच्यासाठी जगायचं, त्यांच्यासाठी झटायचं, त्यांच्यासाठी मरायचं. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कृपया सर्व कार्यकर्त्यांनी विनंती आहे, आपण सर्वांनी इथे जमलेल्या सर्व मतदार भगिनी.